ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज शिरीष महाराज मोरे वय एकतीस यांनी आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. आर्थिक विवंचनेतून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यांच्या पश्चात आई, वडील, लहान बहीण, चुलते, आजी असा परिवार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरीष महाराज मोरे मंगळवारी रात्री आपल्या खोलीत विश्रांतीसाठी गेले. बुधवारी सकाळी साडेआठ पर्यंत ते बाहेर आले नाहीत. घरातील व्यक्तींनी त्यांना आवाज दिला, तसेच दरवाजा वाजवला, पण प्रतिसाद न मिळाल्याने दरवाजा तोडण्यात आला. आत प्रवेश केल्यानंतर त्यांनी पंख्याला हुकाला उपरण्याने गळफास लावून घेतल्याचे निदर्शनास आले. देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितले की आत्महत्येपूर्वी त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात आर्थिक विवंचनेचा उल्लेख आहे.